नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस ते महात्मा गांधी जन्मदिनापर्यंत भारतीय जनता पार्टी, केंद्र शासन आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने सेवा पंधरवडा सुरू आहे. या निमित्ताने वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले तालुक्यातील हेरले भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि हातकणंगले महसूल प्रशासनाच्या सहकार्यातून रेशन कार्डवरील नाव वाढवणे, नाव कमी करणे, बारा अंकी नंबर काढणे यासह विविध प्रकारच्या शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपा तालुका उपाध्यक्ष बिपिन आलमान, तालुका कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, शाखा उपाध्यक्ष संदीप मुंडे, सरपंच राहुल शेटे, मंडल अधिकारी एन एन वेर्णेकर, आनंदा गवळी यांनी मनोगत व्यक्त केले. उद्घाटनप्रसंगी पोलीस पाटील नयन पाटील, वेद अपंग संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले, भाजप महिला आघाडीच्या पूजा माने, तलाठी सचिन चांदणे, ग्रामविकास अधिकारी बी एस कांबळे उपस्थित होते. यावेळी तीनशेहून अधिक ग्रामस्थांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. या अर्जांची छाननी करून महसूल प्रशासनाच्या वतीने कार्यवाही केली जाणार आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, तालुका कार्यकारिणी सदस्य सचिन थोरात, तालुका कार्यकारिणी सदस्य मुनीर जमादार, सौरभ भोसले, सचिन भोसले, सुनील खुरपे, सचिन तेरदाळे, सुधीर परमाज यांनी विशेष प्रयत्न केले.